आता ड्रोन आला, माझ्याकडे इलेक्ट्रिक ट्रॅक्टर आहे. मी माझ्या गावच्या दोन दोन तीन तीन एकराच्या शेतकऱ्यांची जमीन बटाईने घेतली. त्याच्यावर पैसेच नाही, बियाणं नाही, खतं नाही. म्हणजे कोलबास्वामी महाराज म्हणून आपण ऐकलं असेल, आमच्या दापोड्याचे आहेत ते श्रीहरी बापू महाराज वेळेकर हलबा समाजाचे, त्यांची शेती ते माझ्याकडे आले, म्हणे बापू माझं काहीतरी करा, मी करतो. मी यावेळी पस्तीस एकर जमीन बटेने घेतली आणि इलेक्ट्रिक ट्रॅक्टर आहे माझ्याकडे, तो दीड तासच चालतो, मग पुन्हा चार्ज करावा लागतो. तर मी त्याला सांगितलं सकाळी चार वाजता जा, दीड तास चालव, पुन्हा माझ्याकडे घरी घरी शेतातल्या घरीच वरती सोलर आहे, पुन्हा तीन तास चार्ज कर, पुन्हा दीड तास चालव. पाहता पाहता पुरी पंचवीस एकर जेवढी जमीन इलेक्ट्रिक ट्रॅक्टरनी वखरणी झाली, खर्च शून्य, कारण इलेक्ट्रिकचा खर्चच नाही. ड्रोननी स्प्रेइंग सुरू आहे, ड्रोन इलेक्ट्रिकवर आहे. म्हणजे येणाऱ्या काळात कलमापासून बीजापासून तर स्प्रेइंगपर्यंत आपल्याला प्रत्येक गोष्टीमध्ये ए आय असेल त्याच्यात तंत्रज्ञानाचा उपयोग केल्याशिवाय आपण संकटावर मात करू शकत नाही. सरकारची धोरणं महत्वाची आहेत. मला मी ज्यावेळी इथेनॉलमधून मक्यापासून इथेनॉल करण्याच्या बाबतीत विषय मांडला, खूप लोकांनी विरोध केला, फूड वर्सेस फ्युएल. आजही जे पेट्रोलियम बावीस लाख कोटी रुपये देशाचे देशाच्या बाहेर जातात, तो इम्पोर्ट बंद करण्याकरता आम्ही संघर्ष करतो. ते पेट्रोलियम लॉबी माझ्याही मागे लागली. मी काही आवडं इथेनॉल कुठला तयार करत नाही, पण खोटा प्रचार केला, पण मी कधी डळमळलो नाही. म्हटलं नाही, एक दिवस हा देश स्वदेशी आणि स्वावलंबनाच्या आधारावर आत्मनिर्भर बनल्याशिवाय राहणार नाही. हे इम्पोर्ट आम्ही बंद करू. आणि आपला शेतकरी केवळ अन्नदाता नाही तर इंधनदाता झाला पाहिजे, इंधनदाता नाही तर ऊर्जादाता झाला पाहिजे, ऊर्जादाता नाही बिटुमिनदाता, डांबर बनवणारा झाला पाहिजे, आणि डांबरदाता नाही तर आता हायड्रोजन दाता झाला पाहिजे, आणि हायड्रोजन दाता नाही तर हवा इंधन, विमानाचं इंधन तयार करणारा झाला पाहिजे. तर मी सांगितल्यावर तुम्हाला माहित आहे का कोण नेते येते कोपऱ्याला मार्जन चाललं तुम्ही मला हा हे झालेच, मी त्यापैकी नाही आहे. आपल्या कणसापासून डांबर तयार झाला आणि नागपूर जबलपूर रस्त्यावर रामटेक पाशी मनसरजवळ एक किलोमीटर रस्ता शेतकऱ्यांनी तयार केलेल्या बायो बिटुमिनवर, डांबरावर बांधला गेला. त्याचं उद्घाटन मी केलं आणि सेंट्रल रिसर्च रोड ऑर्गनायझेशनने सर्टिफाय केलं की पेट्रोलियम बिटुमिनपेक्षा हा रस्ता चांगल्या क्वालिटीचा झाला.
स्पाइस जेटचं विमान मी डेहराडूनवरून स्वतः, नंतर विस्ताराने पण आलो, शेतकऱ्यांनी तयार केलेल्या हवाई इंधनातून विमान आलं. आणि माझ्याकडे तर गाडीच आहे इनोव्हा, शंभर टक्के इथेनॉलवर चालते आणि त्या गाडीमधून साठ टक्के ती वीज तयार करते. आणि पेट्रोलवर तुलना केली तर त्या गाडी पेट्रोलचा भाव एकशे वीस रुपये लिटर आहे. आणि आपण जर एक लिटर पेट्रोलचा ॲव्हरेज काढलं, ते जर या गाडीचं माझ्या गाडीचं इथेनॉल आणि गाडीचं काढलं तर पेट्रोलचा भाव पंचवीस रुपये लिटर होतो.